नमस्कार, माझे नाव कोमल. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे ए, ससा आणि कल ससा आणि वाघ. आणि एक असतं सस क- वाघ आणि त्याचं एक घर असतं. ते एक दिवशी बाहेर जाते आणि ते ससा ससा म्हणते, "ए, मी आता जेवणा नाही बाहेर जातो, पण सगळी म्हणते ती एक मोठं लाट जंगल आहे आणि त्या जंगलात एक मोठा साहेब आहे, त्याचं घर मला तर माहीतच आहे, आपण जाऊन बघूया काय आहे. मग ते अ, त्या घरापाशी जात आहे आणि घरात शिरत आहे. मग त्याला कळतंय की ती वाघोबाचं घर आहे. मग ते बाहेर जात असतो, ती वाघ असा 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 येत आहे. मग वाघ येत आहे तर मग ती अ, दरवाजा आतनं लागतंय कडी. मग ती मग वाघ येतात. मग म्हण वाघ म्हणताय, वाघाच्या घरात कोण शिरलाय? मग ससा म्हणतंय, ससा लयच घाबरतंय, म्हणतंय की ससूल ससूल डुलक्या मारी, वाघाचा तर डोळा फोडी, असं म्हणतंय. ती लयच मग घाबरतंय, दणान देशात पळत जाते पुन्हा. मग वाटेत भेटतंय त्याला उंट. उंट उंट म्हणतंय की स का स सस वाघाला उंट उंट वाघाला म्हणतंय की काय वाघोबा कुठे पळत पळत? वाघ मग वाघ म्हणतंय, माझ्या घरात एक काय मोठा माझ्यापेक्षा पाणी शिरलाय आणि म्हणतंय काय ससल ससल डुलक्या मारी, वाघाचा तर डोळा फोडी, असं म्हणतंय. मग असं म्हणायला लागले आणि ती काय करायचं मग मग ती सगळं समजत ती उंट म्हणताय, चला बघूया, मला कुठं घाबरते ती. मग मग ती बघते ती तवर तर मग दोघं बी बघते ती, वाघोबाच्या घरात कोण शिरला. त्या दो मग सस्याला लगेच ओळखत कुणाचा आवाज आहे. मग म्हणताय, ससुर ससुर लुलक्या मारी, वाघाचा तर डोळा फोडी, उंटाची तर मान मोडी. असं ते दोघं त्यांना ते म्हणत ती अस्वलाला ती भेटते. ती अस्वल म्हणते ती अस्वल म्हणते की काय कुठं चालला एवढं घाबरून? मग ती सगळं सांगते ती. मग म्हणते ससा म्हणत अस्वल म्हणते की चला बघूया कोण आहे. मग दोघं ती लगेच म्हणते, वाघोबाच्या घरात कोण शिरलाय? मग त्याला लगे आवाज करते, म्हणताय की ससल ससल डुलक्या मारी, वाघाचा तर डोळा फोडी, उंटाची तर मान मोडी, अस्वलाच्या तर झिंज्या आवडी, असं म्हणताय. मग दुस मग ती दोन सगळी पळून जाते ती. मग मग ती एका कोल्ह्याला भेटते ती. मग कोल्ह्या कोल्हा म्हणतोय, कुठे चालला हा एवढं भिवून? मग ती सगळं सांगते ते. मग ती म्हणते, चला बघूया काय आहे. मग ती म्हणताय की वाघोबाच्या घरात कोण शिरलाय म्हणते ती. मग ससा सस्याला लगेच ऐकू येते. मग ते हाय तेच आवाज म्हणते, ससल ससल डोक्या मारी, वाघाचा तर डोळा फोडी, उंटाची तर मान मोडी, सस्याची तर झिंज्या आवडी, सस्याची तर झिंज्या आवडी, कोल्ह्याचे कोल्ह्याची तर कोल्ह्याच्या तर कान मोडी. मग त्याला लगे आवाज ओळखू दे ससा. मग ते कोल्हा म्हणते, सस्या बाहेर ये, नाही तर आज आम्ही येऊ का? मग हळू दरवाजा उघडते आणि ती दरवाजाच्या मागं लपते. मग मागं लपल्यावर त्या ती तिथं सगळी ती दरवाजा लावून पळूनच जाते.